पिशोर गावामध्ये आठ ते दहा दिवसांपासून पाणी येत नाही म्हणून ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयावर हंडा मोर्चा काढला. परिसरात बांधकामे सर्रासपणे सुरू आहेत, त्यांना पाणी मिळते परंतु पिण्यासाठी पाणी मिळत नाही. त्यामुळे कन्नड तालुक्यातील पिशोर गावातील महिलांनी ग्रुप ग्रामपंचायतवर हंडा मोर्चा काढला. दरम्यान जिल्हाधिकारी यांच्या आदेशाला ग्रामपंचायतीने केराची टोपली दाखवली असल्याचा दावा ग्रामस्थांनी केला आहे. या सर्व प्रकारानंतर ग्रामपंचायत ग्रामस्थांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून देणार का? जिल्हाधिकारी यांचा आदेश फक्त कागदावरच राहणार का, असे प्रश्न ग्रामस्थ विचारत आहेत. शिवशाही न्यूज प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, कन्नड.
पाणी टंचाईच्या अनुषंगानं आम्ही काही आदेश निर्गमित केलेले आहेत. त्याच्यामध्ये भूजल अधिनियमाच्या अंतर्गत काही आम्हाला अधिकार आहेत. त्यामध्ये ज्या ठिकाणी सार्वजनिक पाणी पुरवठ्याची विहीर किंवा बोर आहे त्याच्या पाचशे मीटरमध्ये कुठलेही विहीर किंवा नवीन बोर त्या ठिकाणी खोदता येणार नाही आहे, त्याला सध्या आम्ही बॅन घातलेला आहे. जिल्ह्यातील चारा बाहेरच्या जिल्ह्यात जाऊ नये म्हणून चारा वाहतुकीला आम्ही बंदी घातलेली आहे. त्याच्यासोबतच ग्रामीण भागामध्ये जर कुठं पाण्याचा वापर बांधकाम किंवा तत्सम कामावर होत असेल आणि त्या परिसरात जर टंचाई असेल तर सध्या पिण्याला पाणी हा प्राधान्यक्रम आहे. त्यामुळं अशा इतर कुठल्या बांधकाम किंवा तत्सम कामासाठी जर पाण्याचा वापर होत असेल तर त्यांना पंधरा जूनपर्यंत ते काम थांबवून घेण्यासंदर्भातल्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. आणि सर्व दृष्टिकोनातून कायदेशीर बाबीचा वापर करून टंचाईवर मात करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.